नमस्कार मित्रांनो, मागील दोन तीन दिवसांपूर्वीपासून उद्धव ठाकरे असतील किंवा इंडिया आघाडीमधील त्यांचे इतर सहकारी असतील, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजितदादा पवार, अमित शहा, नरेंद्र मोदी यांच्यावर वैयक्तिक टीका करत आहेत. मागील दोन तीन दिवसापासूनच नाही तर मागील पाच ते सहा महिन्यांपासून यांचं सरकार पाडल्यापासून ते अक्षरशः औरंगजेब, आदिलशहा असे उपमा देऊन त्यांचा उल्लेख करत आहेत. मित्रांनो, हे असं ज्यावेळेस माणूस करतो ना त्यावेळेस समजून जायचं आपल्या पराभवाची भीती त्यांना सतावत आहे किंवा आपण काही केले तरी जिंकणार नाही, म्हणून अशा वैयक्तिक टीकांवर माणसं किंवा हे नेते आलेले आहेत. कालही शिवसेनेच्या खासदार प्रियंका चतुर्वेदी यांनी शिंदे पितापुत्रांवर अतिशय अर्वाच्य भाषेत टीका केलेली आहे. शिंदेच्या नेत्यांनी किंवा शिवसेनेतील इतर नेत्यांनी त्याला उत्तर दिलेलं आहे, परंतु अशी ज्यावेळेस वैयक्तिक टीका टिप्पणी होत असते त्यावेळेस समजून जायचं विरोधी पक्षाला आपल्या पराभवाची खात्री पटलेली आहे आणि समोरच्यांचा विजय कुठल्याही परिस्थितीत ते थांबवू शकत नाहीत, म्हणून अशा प्रकारची वैयक्तिक टीका केली जाते. मित्रांनो, महाविकास आघाडीचं सरकार पाडल्यापासून या टीकेला प्रचंड प्रमाणात जोर आलेला आहे. मोदींनी चारशे पारची घोषणा दिल्यानंतर तर याला अक्षरशः ऊत आला. मित्रांनो, सावध राहा, टीकेला आपल्या मतानेच उत्तर द्या. धन्यवाद. जय श्रीराम.